हॅलो मंडळी, चला तर आज मी तुम्हाला स्पेशल अशा इडल्या सांगणार आहे. नवरात्री चालू होणार आहे आणि नवरात्रामध्ये आपण 9 दिवस आपल्याला उपास असतो आणि 9 दिवसामध्ये आपल्याला वेगवेगळे पदार्थ करायचे असते. उपासाचे एकच एक पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो, म्हणून आज मी तुम्हाला स्पेशल अशी इडली करून दाखवणार आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आणि झटपट होणारी आहे आणि इन्स्टंटसुद्धा आहे. आता instant idli आपल्याला कशी करायची, त्यासाठी आपल्याला 1 वाटी भगर घ्यायचं आहे. कोणी त्याला वरईसुद्धा म्हणतात. इथे 1 वाटी मी भगर घेतलेला आहे आणि ज्या वाटीने आपण भगर घेतला आहे ना त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी त्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. परफेक्ट प्रमाण तुम्हाला सांगणार आहे आणि ह्याच प्रमाणापासून तुम्ही इडली करू शकता आणि खूप सुंदर आणि सॉफ्ट अशी जाळीदारसुद्धा होते. म्हणून शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. दोन्ही आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. इथे भाजण्याची काही झंझट नाही, डायरेक्टच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आणि त्याचं आपल्याला बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे. आता मी अर्ध टाकलेलं आहे, अर्ध नंतर बारीक करणार आहे. आता बारीक करायच्या वेळेस आपल्याला फार बारीकसुद्धा करायचं नाही, थोडंसं असं रव्यासारखं आपल्याला जाडसर करायचं आहे. आणि जे उरलेलं होतं ना ते सुद्धा मी बारीक केलेलं आहे. दोन्ही आपण एकत्र केलेलं आहे पीठ. आता पीठ आपल्याला काय करायचं आहे, मोजून घ्यायचं आहे. आता हे पीठ तुम्ही कसं तयार करून ठेवू शकता आपल्या हवाबंद डब्यामध्ये आणि केव्हाही तुम्ही यूज करू शकता. आता मी वाटीने मोजून घेणार आहे. इथे आपल्याला 1 वाटी घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मोजायचं. आता कमीत कमी इथे मी 3 वाटी आपलं पीठ झालेलं आहे. 3 वाटी पीठ झालं ना तर आपल्याला 1.5 वाटी किंवा 1 वाटी तुम्ही त्यामध्ये दही टाकायचं. दही आंबट असलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी सध्या टाकायचं नाही. दोन्ही मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला 10 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता 10 मिनटं झालेले आहे आणि पूर्ण आपलं बघा एकदम ड्राय झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं. पाणीसुद्धा एकदम टाकायचं नाही, लागेल तसं आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर आपल्याला इन्स्टंट असल्यामुळे इथे आपल्याला इनोचा वापर करायचा आहे. इनोची पूर्ण पुडी वापरायची आपल्याला आणि पूर्ण मिश्रण इथं आपल्याला पूर्ण एकसारखं एकाच डायरेक्शनने हलवून घ्यायचं आहे. आता इडली पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. एका साईडला पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एका एका पॉटमध्ये भरायचं आहे.
आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे पॉट आपल्याला त्या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवायचे आहे. आता ह्या नवरात्रामध्ये तुम्ही अशा पद्धतीच्या इडल्या नक्की करून बघा, खूप छान होतात आणि कोणी म्हणणारसुद्धा नाही की ह्या इडली आपल्या भगरपासून आपण केल्या आहे म्हणून. आणि कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. इडलीचा जो कुकर असतो ना त्यामध्ये, आणि मध्यम आचेवर आपल्याला 10 मिनटं होऊ द्यायचे आहे. आता त्याच्यासाठी एक मस्त अशी चटणी करून दाखवणार आहे. आता इथे शेंगदाणे माझे भाजलेलेच होते, त्याचा कूटसुद्धा होता. जर तुमच्याकडे नसेल तर शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्याचे साल काढायचे आणि नंतरच आपल्याला यूज करायचं आहे. त्यामध्ये थोडंसं आपल्याला दही टाकायचं आहे. दही नसेल तर तुम्ही लिंबूचा वापर करू शकता. आणि एक मिरची टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि साखर टाकायची. आता त्यामध्ये मी थोडं कोथिंबीरसुद्धा टाकलेला होता. सगळं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मस्त आपली एक नंबर इथे चटणी होते आणि चटणी मस्त झालेली आहे. आता आपला कुकरसुद्धा छान झालेला आहे, तोसुद्धा आपण बघायचा. आता मी तुम्हाला चेक करून दाखवणार आहे आपली इडली खरंच शिजली आहे का. बघा इतकी सुंदर झालेली आहे, बिलकुल चाकूला काहीच लागत नाही, म्हणजे खूप सुंदर आपली झालेली आहे. आणि नंतर आपल्याला काढून घ्यायची आहे. थंड झाल्यावरच आपल्या इडली काढून घ्यायची आहे.
बघा आपल्या अशा मस्त टम अशा इडली.
केलेल्या आहे, कोणी म्हणणारसुद्धा नाही की ह्या इडल्या आपण उपासाच्या केलेल्या आहे, म्हणजे भगरच्या केलेल्या आहे. आणि थंड झाल्यावरच काढायचे आहे, पूर्ण वाफ जाऊ द्यायची. आता एका साईडला आपण चटणी केली होती ना, ते चटणी आपण एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये काढायची आणि थंड झाल्यावर लगेच ह्या इडल्या निघतात. आणि मागूनसुद्धा मस्त जाळीदार झालेले आहे आणि स्पंजीसुद्धा झालेले आहे. चला मग तुम्ही ह्या नवरात्राला अशा प्रकारच्या इडल्या नक्की करून बघा. आणि अशा जर इडल्या तुम्ही कराल ना, तुम्ही सांगते तुम्हाला 100% सांगते की घरातले सगळेच जण उपवास करतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर प्लीज एक सबस्क्राईब करा. एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. बघा पूर्ण जाळीदार झाली आहे, सॉफ्टसुद्धा झालेली आहे आणि चटणीसोबत एकदम बढिया लागते आणि इन्स्टंट आहे. नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.